दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस सिडको पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर छब्बीस छब्बीस बाय चोवीसमध्ये पीटा ॲक्टच्या अंतर्गत आमची टीमने कारवाई केली होती त्यामध्ये अटक आरोपी जो होता संदीप पवार त्यांचेकडून आम्हाला परत माहिती भेटली होती की हे जे चेन आहे ते चेन आ, सातारा पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये प्लॉट नंबर सिक्स्टी फोर सेनानगर म्हणून एक बंगलो आहे तिथे पण चालू आहे तिथे जाऊन आमची टीमनी ट्रॅप लावून एक रेड टाकली आणि तिथे तिथे आम्हाला तीन विक्टीम सापडली आणि बाकीचे उरलेले सहा आरोपी आम्हाला तिथे भेटले आरोपी नंबर एक तुषार राजन राजपूत आरोपी नंबर दो प्रवीण बालाजी कुरकुटे नंबर तीन आदीन प्रसाद मगलमूर्ती तो राहणारा झारखंडचा आहे गोपाल लक्ष्मीनारायण वैष्णव तो राहणारा जालनाचा आहे लोकेश कुमार केशर मातो राहणारा झारखंड अर्जुन भुवनेश्वर दांगे राहणारा झारखंड विक्टीम जो आहे ते विक्टीममध्ये दोन मुली ते देलीची राहणारी आहे आणि एक मुलगी ते उजबेकिस्तान तिकडची राहणारी आहे त्यामध्ये जो मेन आरोपी आहे दोन तुषार राजपूत आणि प्रवीण कुरकुटे तुषार राजपूतवर ऑलरेडी सहा गुन्हे दाखील आहे आतापर्यंत त्यामध्ये तीनशे पंचाण्णव सारखे गुन्हे आणि पिटा मध्ये मधले गुन्हे त्याच्यावर दाखील आहे आणि सिमिलरली प्रवीण कुटकुटेवर पण आधी तीन गुन्हे दाखील आहेत आत्तापर्यंतचा जो तपासच्या आम्हा आमची परिस्थिती आहे त्या तपासमध्ये पुणेचे लोकांचं इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये दिसलेलं आहे दिल्लीच्या लोकांचं इन्व्हॉल्वमेंट दिसलेलं आहे आणि आमची आता पुढची भूमिका असं राहणार की हे केसमध्ये जेवढे लोक इन्वॉल्ड आहे ते आम्ही डीपमध्ये तपास करणार आणि सगळे लोकांना त्यामध्ये अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार पूर्ण कारवाईमध्ये आमच्या सिडको पोलीस स्टेशनची टीम आमच्या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज गीता मॅडम त्यांची टीम खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांना प्रोत्साहन पण केलेलं आहे की हा केसमध्ये आम्हाला डीपमध्ये जायचे आणि सगळे लोकांना अटक करायचे हे पूर्ण जो रॅकेट चालू आहे आपल्या शहरमध्ये त्याच्या पर्दाफाश करायचे हा गुन्ह्याच्या माध्यमातून मी सगळे लोकांना आवाहन पण करतो की हे जो गुन्हा चालू होता हे पूर्ण रेझिडेन्शियल सोटाई सोसायटीचे मधून चालू होता तरी पण लोकांनी आम्हाला काही कल्पना त्याची दिली नाही तुम्ही लोकांना रिक्वेस्ट करतो की तुम्हाला कधीही वाटते तुमचे शेजारचे कोणतेही बिल्डिंगमध्ये कोणतेही एरियामध्ये तो तुम्ही पोलिसांकडून यावा माझ्याकडे यावा आणि मला सांगा की असा असा प्रकार चालू आहे जेणेकरून आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो आणि त्याच्यावर कंट्रोल घेऊ शकतो धन्यवाद तुमचं नाव सर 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 नाव सांगा आपलं सर माझं नाव आम्ही आय पी एस नक्कीत कामत डी सी पी झोन टू छत्रपती संभाजीनगर